ग्रामपंचायत कार्यालय रोहिणी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. महाराष्ट्र शासन, ग्रामविकास व पंचायती राज विभाग, शाश्वत विकासासाठी जागतिक परिवर्तन कार्यक्रम 2030, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. एक विचारमंथन गावाप्रती ग्रामपंचायत रोहिणीचे विशेष आवाहन. सन्माननीय ग्रामस्थ हो, आपल्यास हार्दिक नमस्कार. महाराष्ट्र शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अनुषंगाने शाश्वत विकासासाठी जागतिक परिवर्तन कार्यक्रम 2030 निश्चित करण्यात आलेला आहे. सर्वांना सोबत घेऊन चला हा या कार्यक्रमाचा मूलभूत संदेश आहे. यामधून आपल्या गावाचा सर्वांगीण विकास घडवून आणणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. या संदर्भात एक विचारमंथन गावाप्रती या शीर्षकाखाली विशेष ग्रामसभा व कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले आहे.
ही ग्रामसभा व कार्यशाळा आपल्या सर्वांच्या प्रेरणास्थान माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 17 सप्टेंबर 2025 बुधवार रोजी सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी ग्रामपंचायत कार्यालय रोहिणी येथे संपन्न होणार आहे. या ग्रामसभा व कार्यशाळेत आपल्या गावाच्या प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा होणार असून आपल्या सूचनांमुळे गावाचा विकास अधिक प्रभावीपणे साधता येईल. म्हणूनच आपण सर्वांनी वेळेवर उपस्थित राहून ग्रामसभा व कार्यशाळेला यशस्वी करण्यासाठी आपले सहकार्य द्यावे ही मनापासून विनंती. आपला सरपंच तथा ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत रोहिणी.